सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर इथे बघू शकता खूप सुंदर अशी देवाची पूजा झालेली आहे. अं, मी तुम्हाला वरती चढून दाखवते. आणि इथे बघू शकता बॅकच्या साईडला इथे मी दरवाजात बॅक कॅमेरा करून दाखवते. सुंदर असं आपलं वटापूजन झालेलं आहे. इथे बघू शकता खूप सुंदर आपल्या देवाची पूजा झालेली आहे इथे. तो आता इथे ह्याच्यावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे, सो त्याची तयारी करायची आहे. पण आता आपला टायमिंग निघून गेलेला आहे, आपला टायमिंग निघून गेलेला आहे. सो आता आपल्याला मी अकरा वाजता पूजणार आहे, कारण दोन टाइम होते, सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत आणि दुसरा टाइम आहे अकरा ते बारा. सो आता थोड्या वेळाने पूजेल. चला तर इथे बघू शकता घट आपल्याला इथे बसवायचा आहे. सो त्याची आम्ही तयारी केलेली आहे. माझ्याकडे गणपती टेबलासारखाच एक अजून एक टेबल आहे, सो त्याला मी प्रिपेअर केलेला आहे आणि थोडासा पडदा वगैरे लावून छान असं हे केलेलं आहे आणि इथे पाट ठेवलेला आहे. त्याच्यावर आपल्याला घटस्थापना करायची. देवाची तर मगाशी तुम्हाला मी पूजा दाखवलेली आहे की कशा प्रकारे झालेली आहे.
चला तर मग ते बघू शकता आता मी घटस्थापना करून घेत आहे.
आणि ते आहो बसलेले आहेत आणि ही जी घटाची माती जी आहे सो त्यात खडे असतात, सो ते चाळून देत आहेत आपल्याला.
म्हणजे आपला तो घट भरून घेत आहे. तर मी सर्वात प्रथम इथे माती घेतलेली आहे आणि मी जे मिक्स सात धान्य जे असतात ते आणले होते, ते इथे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे.
आणि तुम्ही मगाशी मला ड्रेसवर बघितलं होतं आणि आता मी मस्त अशी साडी वेअर केलेली आहे.
आहोंनी मला माती आधीच चाळून दिली होती.
तर आता आपण घट स्थापनेची पूर्ण तयारी करून घेऊया आणि घट पूर्ण तयार झाल्यानंतर, घट बसवल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथे जो आपला कलश जो आहे, जो आपण घटावरती ठेवणार आहे, त्याची पूजा करून घ्यायचं. त्यासाठी मी एक रुपया घेतलेला आहे, सुपारी घेतलेली, काही फुलं, बेल, दुर्वा, तांदूळ आणि हळदी कुंकू वाहून कळश जो आपला आहे त्याची पूजा करून घे घेतलेली आहे. आणि कळशाला सगळ्या चारी बाजूने हळदी कुंकवाची बोटे लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी तर अशा प्रकारे करते, तुमच्याकडे कशा करतात त्या पद्धतीने मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बघाच कसा वाटला आहे तुम्हाला माझा घट स्थापना, म्हणजे मी जे घोळ घट भरला आहे तो कसा वाटला आहे तो कमेंटमध्ये तर मला नक्कीच सांगा. कुठे काही चुकत असेल तर तेही मला नक्की सांगा. हे अशा प्रकारे मी हळदी कुंकवाची बोटं चारी बाजूने लावून घेतलेली आहेत. आणि पहिले आपले नागवेलीच्या पानांचं हे असतं, सो ते पहिले त्या त्याला पानं लावायची असतात, तर ती पानं लावून घेतलेली आहे. नंतर राहिला आपला जो नारळ आहे त्यालाही मी त्याच्याच प्रकारे पूजून घेतलेला आहे आणि मी तो त्या कळसावर ठेवलेला आहे. मग मी इथे हळकुंड घेतलं होतं, त्याला आपली जी मोळी आणली होती, जो धागा आणलेला तो अशा प्रकारे मी बांधून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला घट भरून झालेला आहे आणि जिथे आपल्याला घटस्थापना करायची त्या जागेची ती मी रीतसर पूजा करून घेतलेली आहे. आणि मग मी तो घट तिथे ठेवलेला आहे आणि वस्त्र आणलं होतं ते घातलेलं आहे, वेणी अशा अशा म्हणजे जे काही पुढे आहे ते सगळं हळूहळू अशा प्रकारे मी इथे पूजा करून घेतली.
तर इथे आपल्याला घट बसवायचा आहे. सो तिथे मी पानाचे विडे ठेवलेले आहेत आणि पान ठेवलेले आहे, हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे आणि इथे गणपती स्वरूपात एक सुपारी ठेवलेली आहे आणि पानाचा विडा आपल्याला इथे ठेवायचा. तो आधी मी घट जिथे बसवायचा होता त्याची तयारी पूर्ण तयारी करून घेतली आहे आणि आता मी खाली बसून मी घट पूर्ण तयार करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी.
तर आपला घट तयार झालेला आहे आणि आता आपण तो जागी ठेवू. तर आपण गणपतीला बोलूया. आता आपण इथे गणपती स्वरूपात इथे सुपारी पूजून घेतलेली आहे आणि इथे ठेवत आहे पान सुपारीचा विडा. कॉईन घेतलेला आहे, पान सुपारीचा विडा आहे. आता आणि इथे लावून थोडं सुंदर असं अस्तरण करून काढलेलं आहे. आणि इथे मी ठेवला आहे दिवा, तर तो आता आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पेटवून घेते दिव्याला. आणि फॅन मी बंद केला नव्हता, तो त्याच्यामुळे मी आता पहिला फॅन बंद करून घेतलेला आहे आणि आता मी दिवा पेटवून घेत आहे. आणि हे मी आणलेलं आहे असं, म्हणजे जेणेकरून फॅनची जी हवा आहे तर ती आपल्या दिव्याला लागणार नाही. तो अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. गणेश पूजा झालेली आहे, आपले पान सुपारीचा विडा ठेवलेला आहे. आता आपल्याला देवीची ओटी भरायची आहे, ती भरून घेते मी आणि थोडंफार फुलं वगैरे व्हायची आहे तीही वाहून घेते. अशा प्रकारे माझी भोळी भाबडी घटस्थापना झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
तर पूर्ण पूजा आपली झालेली आहे ना, आपल्याला फक्त माळा लावायची आहे. बघू शकता तुम्हाला कशी वाटली पूजा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता आमचं घटस्थापना करून झालेली आहे, देवपूजाही झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे
मी Jyoti.
mister and mister and Sorte, mister and Missus Sorte. So आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही अजून पक्के नाही. चला भेटू, बाय.
आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.